नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, येत्या अकरा जुलैला हिंदकेसरी जुना बैलपोळा ओरिजिनल हिंदकेसरी मैदान माळशिरस येथे मित्रांनो संपन्न होत आहे. या मैदानाचं बक्षीस स्वरूप बघताय, खूप चांगलं असं बक्षीस स्वरूप आहे. तसेच या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो आपल्याला सर्वांना दिसतीलच. तसेच मित्रांनो, सध्या चालू सीझनमध्ये स्पीडचा बादशाह म्हणून अखंड महाराष्ट्रात ज्याची ओळख असा घोटकरांचा छोटा सर्जा देखील मित्रांनो या मैदानासाठी सज्ज झाला आहे. आणि मित्रांनो, ओरिजिनल हिंदकेसरी मैदान आहे, त्याच्यामुळे मित्रांनो टॉपच्याच पायऱ्यामध्ये आपल्याला घोटचा छोटा सर्जा मित्रांनो बघायला भेटणार आहे. चांगली साथ भेटली की मैदानात गाजवतोच. मथुर, बकासूर अशा टॉपच्या नंदींसोबत मित्रांनो ghotcha sarja टॉपमध्ये पळाला आहे. तसेच मित्रांनो या मैदानात घोटच्या सर्जाचा पायरा कोण, तर मित्रांनो पृथ्वीराज दादा खुटवळ यांच्या बैजासोबत आपला ghotcha sarja पळताना दिसणार आहे. खूप चर्चा चालू आहे मित्रांनो, यामध्ये काय बदल झाला पायऱ्यामध्ये तर व्हिडिओ दुसरीसुद्धा येईल, परंतु सध्या तरी घोटचा छोटा सर्जा आणि पृथ्वीराजदा खुटवळ यांचा बैजा जो ओप आदत असून ओपनचे मैदानं गाजवतोय असा बैजा ही एवन जोडी आपला पळताना दिसणार आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.